Now we are going to Konkan and we will enjoy it vlogging New York beach.
तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे. आम्ही चाललोय सारे कोकणला. फायनली नवीन वर्षाची पहिली ट्रिप प्लॅन झाली आमची. सारे मित्रांचे, साऱ्यांच्या घरचे हा बोलले. तर खूप अशी एक्साइटमेंट आहे कोकणला जायची. 2 दिवसाचा प्लॅन आहे आमचा कोकणला जायचा. तर बघू, मजा करू, एन्जॉय करू. व्हिडिओ पूर्ण बघा लास्ट पर्यंत. ताम्हिणी घाटात थांबले मित्र सारे.
निसर्गाचा आनंद घेताना.
ओय ओय, अरे काय.
1 hour later.
Hi guys, please subscribe my friend's channel, like his video, don't dislike it.
तर आलोय आम्ही बीचवर, Kashid Beach. एक नंबर असा व्ह्यू इथं. गर्दी आहे थोडी, पण काय विषय नाही, मस्त आहे यार. कसं वाटतंय रे?
तुम्ही बघू शकता, इथं बघा किती गर्दी आहे, नाही का? आणि संसेट पण खाली खाली चाललाय थोडं.
आता प्लॅन असा आहे, इथं थांबायचं संध्याकाळपर्यंत, मग परत रिसॉर्टला जायचंय. रिसॉर्टवर बघू काय करायचं काय नाही. व्ह्यू बघा तुम्ही, फक्त व्ह्यू बघा.
Yeah, bro.
सही आहे.
A few moments later.
हा व्हिडिओ काढू, पळत पळत चल रे. पळ पळ पळ, परत पळ.
It was really good. आम्ही खूप एन्जॉय केला, खूप. सांग एकदा राम.
एक नंबर, एक नंबर बाबा, एक
ओम.
हे बघ, मोरे भिजला
नंबर.
माझे म्हणजे ओम्या भिजला आहे का?
एक सीन, एक सीन इतका भारी, एवढं हसलो मी, एवढं हसलो.
1 hour later.
पकड पकड, डुबव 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 डुबव.
A few moments later. One day later.
So आम्ही चाललो सगळे पानसर.
बघू आता किती प्राणी आपल्याला भेटतील.
आपल्यासोबत सगळ्यात मोठा प्राणी.
आता आपल्यासोबत एकही गाईड नाहीये.
सो आम्ही विदाऊट गाईड चाललोय सध्या.
आपला जो होस्ट आहे तोच आपला गाईड आहे. अरे होस्टला तर दाखव, होस्टला दाखव.
So you can see this. हा आमचा होस्ट ब्रेकवर आहे सध्या.
हो, सध्या ब्रेकवर आहे आपलं.
सो त्याच्या चॅनलवर आपण हा व्हिडिओ अपलोड करणार आहात. So let see.
चॅनलला लाईक नका.
1, 2, 3, start. जागेवर कोण फिरला ना असा? तू याची नोटीस केलं का? काय? प्रत्येक ट्रेकला कुत्रा सोबत राहत. हा, ते मी मगाशीच बोललो. ते काय असतं माहिती आहे का तुला? हा. कुत्रं म्हणतात.
खूप लांब आलोय आम्ही, बट अजून एकही आम्हाला जनावर दिसला नाही. हा आमच्या ह्याच्यातला एकदम बी.
हा बाय, आता आपण वरती जाऊयात. So we can see the view. So आम्ही आलेलो आता सध्या वरती. लाईक काय आहे ठिकाण दिनेश?
फणसडा अभयारण्य.
हां,
आणि त्या अभयारण्यात इथं एक असाच बारका टॉवर उभा केलाय.
टावर, I guess टावरवर उभे आहेत विथ फैज आणि तिथे माझे मित्र आहेत जे की उभे आहेत.
tower नाही म्हणता येणार याला, काय ते काय माहिती.
ए हातकर, एक नंबर व्ह्यू येतो इथून.
नाही रे, एवढा बी खास नाही, एवढा बी नाही नाही एवढा बी काय खास नाही.
बट आम्हाला कोणी भेटलाच नाही ते ना कोणी. एवढा पण खास नाही आहे बट
लय काय वर नाही, जरासंच वर आहे, त्यामुळे काही नाही.
हां,
लयतली झाडाच्या हाईट लावली.
आता आम्हाला थेट तिथे जायचं.
अशा तऱ्हेने आम्ही आलोय थोडंसं चुकीच्या सीझन मध्ये. आम्ही यायला पाहिलं होतं, पावसाळ्यात यायला पाहिलं होतं आणि जरा हिरवं वगैरे वाटलं, पण कसं आहे आता चालायचं चालायचं.
आम्ही पावसाळ्यात यायला पाहिजे होतं. चालून घ्या, चलो नीचे.
खाली आता खाली जाताना
सो आम्हाला इथनं खाली जायचं. बरोबर, let's go.
करायला लागला गाणं आवडतं, गाणं आवडतं.
राम्या काऊन चूप येते, सांग ना एकदा कॅमेरावाल्याला. घे रे याला.
काय कान हो रही गर्मी नहीं आहे.
सांग तुझा रिव्ह्यू सांग ना.
सांग सांग.
हा सांग.
जर स्वतःचे
ए, पाणी पिलाव ना बाय. खोल ना.
1 hour later.
भेटलं तिथं काहीच नाही, काहीच नाही ना म्हैस ना डुक्कर ना काही.
काहीच नाही.
आम्ही विचार करून गेलो की काहीतरी चित्ता और लेपर्ड और काहीतरी काहीतरी दिसेल समथिंग.
7 किलोमीटर कुत्रे प्राणी लांब राहिले.
येत नाही. अशी हालत टाईट झाली ना सध्या, घामच घाम. Because आता वाजले किती? 3, I guess 3च वाजलेत ना, 3, दुपारचे 3 आणि एवढं ऊन येते दिवस.
आपण गेलो इथं गावातला,
बट आम्ही चालतोय ते पण किती, 6-7 किलोमीटर आम्ही चालतोय. विचार,
घामाने आंघोळ झाली इथं.
जाताना 6-7, येताना 6-7, म्हणजे विचार करायची गोष्ट आहे की किती घाम.
14 kilometre
You can see from this
पाणी.
black चित्ता. बट बघायची गोष्ट ही आहे की लाईक if आम्ही पावसाळ्यात आलो असतो तर फार मजा आली असती, because कारण की तिकडे एकदम असं थंड वातावरण असलं असतं आणि एवढा थकवा पण नसता आला आणि प्यायला पाणी सुद्धा नाही.
तुम्ही जर येत असला तर सोबत पाणी नक्की कॅरी करा.
हो, पाणी is the most important thing you can carry when you are going to a
पाणी मस्त. Trek.
trek on this shit.
Right hand में बोल दिया तो कितना हिलेगा, वैसा बोल रहा है। कुछ नहीं होगा।